shreeswamisamarth. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ. उद्या आहे अक्षयतृतीया आणि अक्षयतृतीयेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, काय नाही करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, उशिरापर्यंत झोपायचं नाही आहे, कारण खूप शुभ दिवस असल्यामुळे तर त्या दिवशी जास्त वेळ झोपू नका. लवकरात लवकर उठा, आंघोळ करून घ्या. आंघोळीच्या पाण्यात हे गंगाजल टाकायला विसरू नका. घरात जेवढे पण जण असतील तेवढ्या सगळ्यांच्या आंघोळीमध्ये गंगाजल टाकूनच आंघोळ करायला लावा. त्याच्यानंतर उंबरठा स्वच्छ करा, हळदीचं लेपन करा, त्याची पूजा करा, रांगोळी काढा, त्याच्यानंतर कुंकू हळद वगैरे टाका, दार वगैरे स्वच्छ पुसून काढा, मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करा, तोरणं लावा त्याच्यावर. त्याच्यानंतर किचन ओटा तुम्ही स्वच्छ ठेवा, किचन आपलं गॅस जो आहे तो सुद्धा स्वच्छ ठेवा, गॅसची पूजा करा, कारण तिथे अन्नपूर्णा माता वास करत असते. उद्याचा खूप शुभ दिवस असल्यामुळे अन्नपूर्णा माता आपल्यावर नेहमी प्रसन्न राहील, म्हणून गॅसवर सुद्धा स्वस्तिक काढा, कुंकू हळद टाका, गॅसची जी मागची भिंत असते त्याच्यावर स्वस्तिक काढा. उद्या तुम्हाला विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता यांची सोबत सेवा करायची आहे. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला जे फळ मिळेल ते एकाची सेवा करून चालणार नाही, कारण तुम्ही जर लक्ष्मी मातेची सेवा करणार तर विष्णू भगवान तुम्हाला प्रसन्न होतील आणि विष्णू भगवानांची जर सेवा करणार तर लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होतील. म्हणून दोघांचीही सेवा करा, जेणेकरून दोघंही तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि जास्तीत जास्त सेवा करा, विष्णू सहस्रनामाचं पठण करा, त्याच्यानंतर श्री सुक्तमचं पठण करा. त्याच्यानंतर तुम्हाला जर काही पा पारायण वगैरे करायचं असेल एका दिवसाचं तर ते तुम्ही करू शकता. तुमच्या गुरूंचा जो कोणता मंत्र असेल तर त्याची जपमाळ तुम्ही करू शकतात. तुम्हाला ज्या पटेल त्या तुम्ही सेवा करू शकतात. घर अगदी स्वच्छ ठेवा. श्रीयंत्रावर उद्या तुम्हाला कुमकुम अर्चन सुद्धा करायचं आहे. उद्या तुम्हाला दान करायचं आहे, म्हणजे अन्नदान म्हणा, तुमच्याकडून जे होईल ते दान तुम्ही करू शकतात. तुमचे जसे तुम्ही द्या, कारण आणि हे मी तुम्हाला यासाठी सांगते आहे की उद्याचा दिवस खूप शुभ आहे आणि तुम्ही जे काही एका पटीने करणार आहात ना की त्याचं फळ तुम्हाला शंभर पटीने भेटणार आहे. मग ते चांगल्या गोष्टी असो की वाईट गोष्टी असो. म्हणून उद्या तर मी तुम्हाला हेच सांगेल की चांगल्याच गोष्टी करा आणि मनाने करा आणि चांगल्या ह्याच्याने करा, जेणेकरून तुम्हाला त्याचं शंभर पटीने फळ भेटेल. म्हणून दान करायचं असेल तर तुम्ही दानही करू शकतात. अगदी तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही दान करू शकतात. उद्या तुम्ही गाईला काही खाऊ घालू शकता, त्याला पण जो गोसेवा करेल उद्याच्या दिवस त्याला पण खूप महत्त्व आहे. गाईची सेवा करा, गाईला काहीतरी खाऊ घाला.
तर अशा प्रकारचे तुमच्याकडून उद्या जेवढ्या होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करा, जे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त त्याचं फळ भेटेल. आणि दान करायलासुद्धा विसरू नका, सेवा करायला विसरू नका. आणि उद्या अक्षयतृतीया चांगल्या पद्धतीने साजरी करा. अक्षयतृतीयेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री Swami samarth.